तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
हनवतखेड-रायपूर रस्त्याचे काम आणि पुलाचा दर्जा, स्थानिकांची नाराजी उफाळली. जळगाव जामोद तालुक्यातील हनवतखेड ते रायपूर तीन किलोमीटरचा रस्ता बी बी एम सिलकोट करून पूर्ण करण्यात आला आहे. मात्र पुलाच्या बांधकामात होणाऱ्या त्रुटींवरून आणि रस्त्याच्या गुणवत्तेवरून स्थानिकांनी रोष व्यक्त केला आहे. ठेकेदाराच्या निकृष्ट कामामुळे या भागातील नागरिकांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे. पुलाच्या बांधकामात त्रुटी आणि कमी दर्जाचे साहित्य. हनवतखेड-रायपूर रस्त्याच्या पुलाच्या बांधकामासाठी हलक्या दर्जाच्या लोखंडी चॅनेल, अगल पाईप्स आणि कमी प्रमाणात सिमेंट वापरण्यात आल्याची स्थानिकांनी तक्रार केली आहे. या पुलाच्या टिकाऊपणावर गंभीर प्रश्न उपस्थित करण्यात येत आहे. नदीवर बांधण्यात आलेल्या या पुलाच्या स्थायित्वाबाबत स्थानिक नागरिक साशंक आहे. डांबरीकरणातील अनियमितता आणि ठेकेदारावरील आरोप. रस्त्याच्या डांबरीकरणात ठेकेदाराने पातळ डांबराचा वापर करून मोठ्या प्रमाणावर चोरी केल्याचा आरोप आहे. पंधरा दिवसांपूर्वी जळगाव उन्नती न्यूजने ही बाब उघडकीस आणली होती. बातमी प्रकाशित झाल्यानंतर बऱ्याच लोकांनी रस्त्याची पाहणी केली आणि निकृष्ट कामाबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली. मात्र प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. नेत्यांची पाहणी आणि नाराजीचा सूर. दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शिवसेना
माजी तालुका प्रमुख शिवसेना उद्धव बालासाहेब ठाकरे, जलगांव जामोद से मैं यहाँ पे जो मुख्यमंत्री ग्रामीण सड़क योजना के अंतर्गत हनवतखेड़ से रायपुर तक तीन किलोमीटर का जो डामरीकरण का यहाँ पे बांधकाम हुआ है, वो उसका जो दर्जा है, क्वालिटी है, वो बहुत ही लोअर क्वालिटी का यहाँ पे काम हुआ है। और इसके लिए जो यंत्रणा ने काम किया, उसका जो सुपरविजन करने वाला जेई है और जेई और कॉन्ट्रैक्टर, इन लोगों ने मिलके आदिवासी की आदिवासी लोगों के लिए जो सुविधा मिलनी चाहिए वो उनसे छीनने का काम इन लोगों ने किया है। और मैं यहाँ से एक गुजारिश करता हूँ कि जो भी यंत्रणा है उन्होंने इसके ऊपर ख्याल करके इसकी इंक्वायरी करना चाहिए और इसमें जो कॉन्ट्रैक्टर है उसका वैल्यूएशन कम करके ये रास्ता दुरुस्त करके अच्छा करने का यहाँ पे मैं यहाँ गुजारिश करता हूँ।
ओके.
उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते संतोष दांडगे यांनी नागरटी, रायपूर आणि हनवतखेड परिसरातील रस्त्यांची पाहणी केली. त्यांनी कामाच्या दर्जाबद्दल नाराजी व्यक्त केली आणि स्थानिक प्रशासनाला जबाबदारी घेण्याचे आवाहन केले. रस्त्याच्या कामामध्ये होत असलेल्या अनियमिततेवर त्यांनी टीका केली. आदिवासी भागातील विकासासाठी तातडीच्या उपाययोजना गरजेच्या. जळगाव जामोद तालुक्यातील आदिवासी भागात वारंवार अशा प्रकारच्या बोगस कामांबाबत तक्रारी होत आहेत.
स्थानिक नागरिकांच्या समस्यांकडे प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप आहे. आदिवासींवर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी माध्यमांनी आवाज उठवला असला तरी शासनाकडून कारवाईचा अभाव स्पष्ट जाणवतो. निष्कर्ष: निकृष्ट दर्जाच्या रस्ते आणि पुलांच्या कामांमुळे स्थानिक नागरिकांचे जीवनमान धोक्यात येत आहे. प्रशासनाने तातडीने या समस्यांवर लक्ष देऊन गुणवत्तापूर्ण विकासकामे करण्यासाठी पावले उचलणे अत्यावश्यक आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो JALGAON UNNATI NEWS.